नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. सरकारने आता ऑनलाईन डिजिटल रेशन कार्ड उपलब्ध करून दिलेले आहे. हे डिजिटल रेशनकार्ड कसे डाउनलोड करायचे हे आपण मोबाईलमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये मेरा राशन हे टाकायचे आहे. मेरा राशन 2.0 हे आपल्याला या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर ओपन यावरती क्लिक करायचे आहे. अलाव यावरती क्लिक करायचे. या ठिकाणी तुमची भाषा निवडायची आहे. भाषा निवडल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचे. मेरा राशन या खाली सुरू करूया या बटनावरती क्लिक करायचे. लॉग इन करा या खाली बेनिफिशरी युजर आणि डिपार्टमेंट युजर, त्यामधील बेनिफिशरी युजर यावरती क्लिक करून तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. कॅपचा या ठिकाणी टाकायचा आहे. कॅपचा टाकून झाल्यानंतर OTP ने लॉग इन करा यावरती क्लिक करायचे. तुमच्या आधार संलग्न मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. खालील सत्यापित करा यावरती क्लिक करायचे. OTP verify successfully यावरती क्लिक करायचे. क्रिएट MPIN या ठिकाणी तुम्हाला एक पिन तयार करायचा आहे. त्याकरता क्रिएट नाऊ यावरती क्लिक करा. तुमच्या लक्षात राहील असा चार अंकी एम पिन या ठिकाणी नंबर तयार करायचा आहे. तो या ठिकाणी टाकून झाल्यानंतर परत री इंटर तोच नंबर या ठिकाणी परत टाकायचा आहे. ओके या बटनावरती क्लिक करायचे. ओनली this time यावरती क्लिक करायचे. वरच्या बाजूला स्किप यावरती क्लिक करायचे. या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी कुटुंब प्रमुखाचे नाव, ऍड्रेस, राशन कार्ड नंबर या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये वरच्या बाजूला उजव्या साईडला डाउनलोड या चिन्हावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमचे डिजिटल रेशनकार्ड डाउनलोड होईल आणि अशा प्रकारे त्याचा इंटरफेस या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी कुटुंब प्रमुखाचे नाव, त्याखाली कुटुंबातील व्यक्तींचे नावे या ठिकाणी तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे हे डिजिटल रेशनकार्ड या ठिकाणी आपण डाउनलोड केलेले आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या ठिकाणी हा व्हिडिओ मी थांबवतो.